नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं फायटो हार्मोन्स बायोसायन्स या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. मी आज दापूर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या भागात आहे. आपण 3 दिवसापूर्वी या प्लॉटला कांद्याचं रोप आहे, या रोपाला आपण आपल्या फायटो हार्मोन्स कंपनीचा फायटोजेल आणि सुपर ऍक्टिव्ह हे दोन प्रोडक्ट फवारणीसाठी दिले होते. नक्की ते फवारणीला देण्याचं कारण काय होतं आणि फवारणीला दिल्यानंतर त्यांना काही फरक वाटला का? आपण प्रत्यक्ष शेतकऱ्यांकडून ऐकू. दादा नमस्ते, तुमचं नाव सांगा.
नमस्कार नमस्कार. अरुण पंढरीनाथ बोडके, दापूर. माझ्या रोपाला पिळे घेणं किंवा असं जळी पडणं असं कार्य चालू होतं, म्हणजे झालतं. तर मी त्याच्यानंतर तणनाशक मारलं, त्याचा पण झटका बसला होता. तर फायटोजेल आणि सुपर ऍक्टिव्ह यांनी एकदम रोप एकदम मस्त झाले, कडक आणि मुळी पण चालायला लागली चांगली.
हिरवेगारपणा.
हो, हिरवेगारपणा पण आला त्यांनी.
हे बघा शेतकरी मित्रांनो, त्यांना काय झालं, हे पाऊस चालू आहे, या पावसामुळे काय झालं की कांद्याच्या रोपाला पीळ पडायला लागला होता, मरायला लागलं होतं, पिवळं पडायला लागलं होतं आणि सगळ्यात महत्वाचं त्याच्यानंतर त्यांनी तणनाशकही मारलं होतं, त्याचा झटका बसला होता, म्हणजे पूर्ण पिवळं पडलं होतं.
हो, बरोबर. हो, बसला पूर्ण पिवळं.
मग ते दुकानात आल्यानंतर त्यांनी विचारलं की काय वापरलं पाहिजे, तर असं मी सांगितलं की फायटोजेल आणि सुपर ऍक्टिव्ह हे दोन प्रोडक्ट तुम्ही मारून बघा प्लॉटला, आणि ते त्यांनी वापरले. आणि वापरल्यानंतर 3 दिवसांनी मी त्यांना फोन केला तर त्यांनी सांगितलं की माझ्या प्लॉटला जर पिवळा पडलेला होता तो कमी झाला, पण माझं रोप एकदम सरळ होऊन मर थांबून आणि प्लॉट पूर्ण हिरवेगार झाला. तुम्ही माझ्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता या प्रोडक्ट बद्दल?
फायटोजेल आणि सुपर ऍक्टिव्ह एकच नंबर आहे रोपांसाठी पण आणि कोणत्या पण पिकांसाठी. पीळ वगैरे असेल किंवा काही प्रॉब्लेम झाला तर त्यासाठी खूप चांगलं आहे. तर माझ्या पण रोपाला एकदम सुधारणा चांगली झालेली आहे.
तुम्ही समाधानी आहात का?
हो, एकदम समाधानी आहे.
माझ्या शेतकरी मित्रांना सल्ला द्या आता.
हो.
तर मी सगळ्या शेतकरी मित्रांना विनंती करेल की आपले फायटो हार्मोन्स कंपनीचे जे काही प्रोडक्ट आहे, आता कांदा पिकासाठी, आता कांदा लागवड होईल किंवा कांद्याचं रोप असेल तर त्याच्यासाठी फायटोजेल असेल, सुपर ऍक्टिव्ह असेल किंवा भाजीपाला पिकं असेल त्यांच्यासाठी आपलं फायटो बूस्ट आहे, फायटोग्रो 76 आहे, नेचर सी आहे, एनॉक्सी प्लस आहे, हे जे काही आपले सगळे प्रोडक्ट रिसर्च मधून आणलेले ते सगळे प्रोडक्ट तुम्ही वापरून बघा, रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर आहे आणि शेतकऱ्याचं समाधान याचाच आमचा आनंद आहे. तर तुम्ही समाधानी आहात?
हो.
तर नक्की शेतकरी मित्रांना मी विनंती करेल की आपल्या फायटो हार्मोन्स कंपनीचे काही प्रोडक्ट आहे ते तुम्ही सगळ्यांनी वापरावे. धन्यवाद.